नमस्कार, विशेष बातमी समोर येते. डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या सांगोल्यातील पदयात्रेत तुफान गर्दी. सांगोला विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडी इंडिया अलायन्स पुरस्कृत शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार डॉक्टर बाबासाहेब अण्णासाहेब देशमुख यांच्या विजयासाठी सांगोल्यात भव्य पदयात्रा संपन्न झाली आहे. पदयात्रा मार्गस्थ होताना डॉक्टर बाबासाहेब देशमुख व डॉक्टर अनिकेत देशमुख यांचं ठिकठिकाणी पुष्पहार घालून स्वागत करून मतदारांनी त्यांना विजयाचा आशीर्वाद देखील दिलाय. सांगोला शहरात पदयात्रेदरम्यान अनेक ठिकाणी महिला भगिनींनी औक्षण केले. सर्व समाज बांधवांकडून डॉक्टर बाबासाहेब देशमुख व डॉक्टर अनिकेत देशमुख यांचं जंगी स्वागत करण्यात आलंय. तर विकासाची दृष्टी असलेल्या डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना मोठ्या मताधिकाने विजयी करण्याचा संकल्प देखील यावेळी करण्यात आलाय. सकाळी साडेनऊ वाजता पदयात्रेची सुरुवात तेलीगल्ली येथील श्री अंबिकादेवी मंदिरापासून करण्यात आली. पदयात्रा तेलीगल्ली, दक्षता हॉस्पिटल समोरून बुरुड गल्ली, बजरादाबापेठ, इंदिरानगर, संजय नगर, ढेरे वसाहत, धनगर गल्ली, सनगर गल्ली, साठेनगर, भीमनगर या परिसरातून काढण्यात आली आहे. यावेळी निवडून निवडून येणार कोण, बाबासाहेबाशिवाय दुसरं कोण, हवा कोणाची बाबासाहेबांची, डॉक्टर बाबासाहेब देशमुख तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है, एकच साहेब बाबासाहेब व डॉक्टर बाबासाहेब देशमुखांचा विजय असो अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. धन्यवाद. पाहत रहा सीबीएस न्यूज मराठी.